नमस्कार भाऊ.
नमस्कार.
कुठून आलते आपण?
मुंबईवरून आलो.
मुंबईला. काय त्रास होता तुम्हाला?
कंबरदुखीचा त्रास होता.
कंबर दुखी.
कमीत कमी 3 वर्षापासून होता.
3 वर्षापासून.
सगळं उपचार केले होते.
अच्छा.
फिजिओथेरपी पण सगळं केलं होतं, औषधे वगैरे खाल्ली. काय थोड्या वेळेसाठी आराम व्हायचा, मग परत ते त्रास चालू व्हायचा.
परत त्रास. पहिल्या वेळेला किती आराम पडला होता?
70% आराम पडला होता. आता 90% आराम पडला.
90%.
झोपताना, चालताना सतत तिथे त्रास व्हायचा कमरेत. ज्यांना पण कंबरदुखीचा त्रास असेल, इथे येऊन एकदा ट्रीटमेंट घेऊन बघा, तुम्हाला नक्की आराम वाटेल.
कुठं दुखतंय? कुठं दुखतंय?
म्हणजे हे सगळं गुडघ्यात दुखतंय.
असं गुडघ्यातच दुखतंय तुमचं? गुडघ्याची गादी फाटली सांगितलं का?
असं हे सगळं दुखतंय.
बरोबर, ठीक आहे. उलट आहे दुखतंय का कुठं?
दुखतंय असं.
तिकडं दुखतंय ना? केलं तर इकडंच ना? असं केलं तर कुठं एवढंच वागतो का? याच्यापेक्षा जास्त नाही. कमरेत कळ लागते का? तिकडं ना?
लागते इथं पाणी.
अच्छा, पहिले कुठं दुखतो? कुठं दुखतो? असं इकडे डोकं जड पडतंय.
हा.
हाताला कोणत्या मुंग्या येत्या?
हा, या हाताला म्हणजे पाय.
नाही का?
आता तर बरं वाटतंय.